जास्मिन मॅडम, अनम्यूट करायचंय.
Good morning sir.
Good morning, good morning. Yes, आपला परिचय द्या.
सर, माझं नाव जास्मिन शेख आहे. मी सविंदणे येथे राहते.
येस. ओके. आणि बाय बॅकग्राऊंड काय करता आपण?
सर, मी टेलर काम करते.
टेलर काम करता. येस.
हो.
आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आपण कधीपासून जॉईन झालाय?
सर, 31 ऑगस्टला जॉईन झाली मी. 6वा महिना चालू आहे आता.
ओके, 6 महिने जवळपास होत आले आपल्याला. तर मग या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन करण्यापूर्वी आपल्याला काय चॅलेंजेस होते?
हो. सारखं मशीनवर बसून मानाला सूज आलेली होती सर.
ओके.
आणि सूज आल्यानंतर मग मान जास्त दुखायची. मग एक्सरे काढल्यानंतर डॉक्टर म्हणले दोन्ही मणके एकाला एक जॉईंट झालेले, त्याला वजन लावावं लागेल. 6-7 दिवस वजन लावत होते.
ओके.
तरी फरक नव्हता. आणि सर, पीसीओडीचा बी त्रास होता. 4-4 5-5, हो, 4-4 5-5 महिने पीसीओडी येत नव्हती आणि आल्यानंतर खूप ब्लडिंग व्हायचं जास्त मध्ये.
पीसीओडीचा पण त्रास होता. आल्यानंतर जास्तीचं ब्लडिंग व्हायचं.
हो.
एकतर येत नव्हती, म्हणजे 4-4 महिने येत नव्हती आणि आल्यानंतर पुन्हा ब्लडिंग जास्त होत होते.
हो. हो सर.
हा त्रास किती वर्षापासून होता?
हा त्रास 8 ते 9 वर्षापासून होता.
त्याच्यासाठी आपण काही डॉक्टरांना विचारलं, त्यांचं मार्गदर्शन घेतलं किंवा दुसरे काही उपचार केले?
हो सर, डॉक्टरांपाशी जायचे. मंचर माहित असेल सर, तुम्ही वाहुलीचे म्हटल्यानंतर.
Yes yes.
हो. तर मंचरला हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर 2-3 महिन्यानंतर सोनोग्राफी करायचे. 2-3 महिन्याचे एकदम गोळ्या द्यायचे. ते म्हणायचे वेट वाढत नाही, आयुर्वेदिक गोळे आहेत. पण त्याने भरपूर वजन वाढलेलं होतं माझं. आणि मग दर
त्यांनी वजन वाढलं म्हणजे त्याच उपचारासाठी जात होतात, त्याच्या टॅबलेट्स खात होतात आणि त्याच्यामुळे वजन वाढलं.
हो. हो. आणि दरवेळेस गोळ्या घेऊन यायची 3 महिन्याच्या. मग मेडिकलमध्ये एक मॅडम होत्या, म्हणलं मॅडम मी तुम्हाला दर 2 महिन्याला 3 महिन्याला बघते, तुम्ही सारखं दवाखान्यात येता, तुम्ही एवढ्या गोळ्या घेऊन जाता, तुम्हाला मुलं वगैरे नाही का? म्हणलं मॅडम मला 2 मुलं आहेत. तर मग म्हणले तुम्ही गोळ्या कशासाठी नेता? म्हणलं माझं पीसीओडीचा त्रास आहे त्यामुळे गोळ्या घेऊन जाते मी. म्हणले आता काय राहिले अहो, म्हणले गोळ्या खाता एवढ्यांना, म्हणले जे होईन ते होईल. तेव्हापासून मी ते गोळ्या खायचं बंद केलं. आणि एक दिवस मग मोहन गणगे सरांचा व्हिडिओ बघितलेला फेसबुकला.
ओके, फेसबुकला व्हिडिओ बघितला त्यांचा.
हो सर. मग त्यांना कॉल केल्यानंतर त्यांनी लिंक पाठवली आणि दुसऱ्या दिवशीपासून जॉईन झाले मी.
येस. ओके, म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण या गोल्डन स्टार परिवारासोबत जोडला गेलाय.
हो सर.
कसा विश्वास ठेवला बरं या सोशल मीडियावरती आपण?
सोशल मीडियावर सर विश्वास तर नव्हता. ह्याच्या अगोदर मी एक औषध घेतलेलं होतं वेट कमी करायचं.
ओके.
त्यांनी घरी येऊन भरपूर डाएटचं लिहून दिलेलं होतं. 12 वाजता हे खायचं, 1 वाजता ही गोळी घ्यायची, 5 वाजता काय खायचं, 8 वाजता काय खायचं.
हं.
त्यांनी जेवढं लिहून दिलं तर तेवढं तर माझ्यापासून नाही झालं ती डाएट वगैरे करणं.
हं. हं.
आणि मग 1 महिन्यानंतर परत आले ती, म्हणले मॅडम तुमचं वजन किती कमी झालंय? तर म्हणलं सर वजन तर कमी नाही झालं माझं, पण 2 किलो वजन जास्त वाढलेलं आहे.
हं. क्या बात है!
<laughs> असं होणारच नाही म्हणले मी. म्हणलं आता माझं तर झालेलं आहे म्हणलं, मग मला माहित नाही होतंय का नाही म्हणून. तर मी विश्वास तर नव्हता मला.
ओके. म्हणजे त्यावेळेस थोडक्यात तुमचं सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही ते सुद्धा घेतलं होतं आणि तिथं वजन वाढलं.
हो.
वेगळंच काहीतरी औषध घेऊन. आणि मग या गोल्डन स्टार परिवारावरती कसा विश्वास बसला त्यानंतर?
मोहन सरांचे व्हिडिओ लाईक केल्यानंतर 2-3 वेळा पाहिलं मी सरांचं व्हिडिओ, घामाची आंघोळ वगैरे ते फोटो टाकायचे, तर म्हणलं एक विश्वास तर करून बघा.
हं.
आणि सर माझ्या 2 नंदा आहेत ना, ते बी आपल्या हर्बलमध्ये कोच आहेत त्या.
ओके. म्हणजे आरोग्य फॅमिलीमध्ये त्या जॉईन आहेत आणि मला सांगा मग इथं तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुमच्यामध्ये कशा पद्धतीने ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही पाहिले?
हो. सर जॉईन झाल्यानंतर एका महिन्यात माझा पीसीओडीचा प्रॉब्लेम संपलेला आहे आणि मानाला बी जेवढी बी सूज आलेली होती पूर्ण सूज एकदम कमी झाली. दिवसभर मशीनवर बसलं तरी आता काय त्रास होत बी नाही आणि एनर्जी ड्रिंक मुळे छानपैकी एनर्जी बी राहते.
एनर्जी ड्रिंकमुळे छान अशी एनर्जी राहते आणि मानेचा त्रास होत नाही.
हो सर. हो.
आणि पीसीओडीचा प्रॉब्लेम काय म्हणतोय?
पीसीओडीचा प्रॉब्लेम सर पहिल्या महिन्यापासूनच माझा संपलेला आहे.
पहिल्या महिन्यापासूनच पूर्णपणे संपलेला पीसीओडीचा प्रॉब्लेम.
हो सर.
ओके. आणि वजन किती कमी झालंय टोटली?
आता दर महिन्याला येते. तर माझं वजन 83 किलो होतं, आता 68 किलो वजन आहे माझं.
ओके.
15 किलो वजन कमी झालेलं आहे.
15 kg fat loss झालाय आपला.
हो सर.
ओके. आणि अजून काय बदल जाणवतोय या सर्व गोष्टीमुळे?
बदल भरपूर जाणवते, कंटाळा येत नाही काम वगैरे करायला.
ओके. म्हणजे आता आळस यायचा कमी झालाय. तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन, अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन झालाय.
हो सर.
15 kg fat loss झालाय. पीसीओडीचा जवळपास किती वर्षाचा म्हणलात मॅडम?
8 वर्षाचा होता सर.
8 वर्षाचा प्रॉब्लेम होता की एकतर येत नव्हती आणि आली तर जास्तीचं ब्लडिंग होत होतं, अशा प्रकारचा त्रास होता आणि त्याच्यासाठी त्यांनी खूप सारे उपचार केले होते आणि ते उपचार करायला गेल्यामुळे त्यांचं वजन वाढलं, कारण की मेडिसिन शरीरामध्ये गेलं, स्टेरॉइड गेलं, त्याच्यामुळे वजन वाढत गेलं आणि वजन कमी करणं हा त्यांना अत्यावश्यक वाटलं आणि गोल्डन स्टार फॅमिली सोबत जोडले गेले आणि सकस संतुलित आहार प्रॉपर पद्धतीने नियोजन केलं, कोचचं योग्य मार्गदर्शन घेतलं, डेली व्यायाम केला, हा त्यांच्यामध्ये झालेला वैयक्तिक बदल आहे जास्मिन शेख मॅडमचा. एकंदरीत काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं की या सगळ्या आहाराची आणि मार्गदर्शनाची काय जादू तुम्हाला जाणवली?
सर, आहाराची जादू, सगळ्यांनी आहार घ्यायला पाहिजे. आणि मला आहार पहिल्या महिन्यानंतर आलता ना, त्यावेळेस सरांना मी विचारायची, सर किती घ्यायचं, काय करायचं? आणि डाएटचं बी मला जे खायचंय ना, मी आधी सरांना मेसेज करत असते, सर हे खाल्लं तर चालेल का? मग सरांना फोन करणं सारखं बरोबर नाही वाटत, ते कामावर असतात ना त्यामुळं. मग जेव्हा त्यांना सुट्टी भेटेल त्यावेळेस ते रिप्लाय पाठवतात, कोच मॅडम हे खाल्लं तर चालेल, हे नका खाऊ, ह्याने वेट वाढतं.
ओके, म्हणजे तुम्ही प्रॉपरली गायडन्स घेतलं, बारीक बारीक गोष्टी कोचच्या मार्गदर्शनाने केल्या आणि म्हणून तुमच्यामध्ये बदल झाला.
हो.
खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की जास्मिन शेख मॅडमचा हा वैयक्तिक बदल आहे, प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. धन्यवाद.